नमस्कार मित्रांनो, आजची आपली दिनचर्या. आज आपण निघलो आहे तर मार्केटसाठी. आता आपण पोहोचणार आहे तर मार्केटला वसुली गोळा करण्यासाठी, ऑर्डर घेण्यासाठी. आता आपण आलो तर जवळपास <clears throat> बिडकीनच्या पुढं. आता आपण मित्रांनो, आपण मार्केटमध्ये चाललो आहे तर पिंपळवाडी पहिल्यांदी. पिंपळवाडी ही म्हणजे पैठण तालुक्यात पैठणच्या जवळ आहे हे साखर कारखाना, श्री संत साखर कारखान्याच्या जवळ आलो होतो आपण. इथं खूप सारे ऊसाचे ट्रॅक्टर वगैरे उभा होते पार्किंगला. आपण त्यांची शूटिंग काढली. आणि ह्या कारखाना जे आहे खूप कमी क्षेत्रफळात कारखाना आहे हा. आपण मित्रांनो, आता आपण आलो तर याच्यामध्ये पिंपळवाडी गावात. पिंपळवाडीहून आपण आता कालिका स्टीलहून निघलो आहेत आपण आता बिडकीनच्या साईडला. आता आपण बिडकीनच्या दिशेने निघलो आहोत मित्रांनो. आता आपण थोड्याच वेळात बिडकीनमध्ये पोहोचणार आहेत. बिडकीन करून चितेगाव करणार, चितेगाव करून वाळूज MIDC करणार. आता आपल्याला रस्त्याने ऊसाच्या गाड्या वगैरे, बैल, खूप एन्जॉय केला मित्रांनो टू व्हीलरवर. आता आपल्या कसं वाटतं मित्रांनो आपला सेल्फी, हा कसे वाटतात आपले फिंगर दोन बघा मित्रांनो. आता आपण हसलो, स्माईल दिली तुम्हाला. आता आपण चाललो तर बिडकीनच्या दिशेने. बिडकीनमध्ये आलो, बिडकीन MIDC cross केली आपण. आता आपण थोड्याच वेळात बिडकीनमध्ये पोहोचणार आहोत. तर आता आपण इथं बाहेर रस्त्याने आपण जात असताना आपल्याला इथं एक कंपनी भेटली. कंपनी ही बिडकीन MIDCला खेटून आहे. कमीत कमी 15 ते 20 एकरमध्ये कंपनीचं अंतर आहे मित्रांनो. इथं खूप मोठी बिडकीनला MIDC तयार होणार आहे. आता आपण आलो तो आपल्या मित्राकडे, गणेश मामाकडे. गणेश मामा इथं स्वेटर विकत आहेत बाजारात. आज बुधवार आहे, बिडकीनचा बाजार असल्यामुळं गणेश मामाकडे खूप कस्टमर होते. गणेश मामाने आपल्याला तरी बी वेळात वेळ काढून आपल्याला गणेश मामाने एक सेल्फी दिला, टी शर्ट वगैरे व्यवस्थित केलं. बघा म्हणले, तुम्हाला टी शर्ट घ्यायचं असलं तर. मी म्हणलो, नको मामा, आता टी शर्ट सध्या आपल्याला कपडे घ्यायचे नाहीत नवीन. मामा म्हणते तर वहिनीला नाही, म्हणलं आपल्याला नवीन घ्यायचे नाही वस्त्र. तर मामा म्हणले आपण चहा घेऊ. म्हणलं मामा तुम्ही कस्टमर करा.